Ambernath तहसील कार्यालयासमोर सुरू असलेलं आमरण उपोषण प्रशासनाच्या लेखी आश्वासनानंतर स्थगित करण्यात आलं. मुळगाव सोनावळा ग्रामपंचायतीच्या विरोधात एका आदिवासी कुटुंबाने हक्काच्या रस्त्यासाठी Ambernath तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं होतं. मुळगाव सोनावळा ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवक हे आपल्या घरासमोर खोदून ठेवलेला रस्ता मागील तीन महिन्यांपासून बनवत नसल्याचा आरोप उपोषणकर्त्या वंदना खंडागळे यांनी केला होता. त्यामुळे या आदिवासी कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी लोकपालक पत्रकार संघटनेचे सचिव भरत कारंडे यांनी देखील या आदिवासी कुटुंबाला पाठबळ देत स्वतः उपोषण सुरू केलं. तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू असल्याने Ambernath पंचायत समितीचे गटविकास अधिकारी नारायणसिंग परदेशी यांनी सोनावळा ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामसेवक यांच्यासह उपोषणकर्त्यांची भेट घेतली. त्यांनी उपोषणकर्त्यांशी चर्चा करून रस्ता तयार करण्याचं लेखी आश्वासन दिलं.
उपोषणासाठी रोकडे रोकडे साहेब आहेत ना, सन्माननीय लोकपाल पत्रकार संघाचे रोकडे साहेब आणि वंदना मॅडम आणि काही ग्रामस्थ उपोषणाला बसले होते. त्या संदर्भात त्यांना आम्ही सदर रस्त्याचं काम करून देण्याचं लेखी पत्र दिलेलं आहे. तर उद्या तो भराव बुजून नंतर आचारसंहितेनंतर आम्ही ते रस्त्याचं काम ग्रामनिधीमधून, जसं ग्रामपंचायतीने आम्हाला पत्र दिलं त्यानुसार ग्रामपंचायत करून देण्यास तयार आहे, असं लेखी आश्वासन दिलेलं.
अखेर गटविकास अधिकाऱ्यांच्या लेखी आश्वासनानंतर उपोषणकर्त्यांनी देखील हे आमरण उपोषण स्थगित केल्याचं जाहीर केलं.
मी उपोषणाला बसले होते रस्त्याच्या कामासाठी. त्यांनी या सर सरांनी लेखी लिहून दिले की आता सध्या तात्पुरती मातीचा भराव करून आणि नंतर आचारसंहितेनंतर मग रस्ता बनवून देण्याचं आश्वासन त्यांनी लेखी स्वरूपात आश्वासन दिलेलं आहे. त्याच्यासाठी मग मी आता उपोषण मागे घेतलेलं आहे.
मुळ मुळगाव सोनावळा ग्रामपंचायत हद्दीमध्ये ग्रामपंचायत प्रशासनाच्या विरोधामध्ये आज तहसीलदार कार्यालय कार्यालयासमोर आमच्या संबंधित वंदना खंडागळे या ठिकाणी आमरण उपोषणाला बसल्या होत्या. त्या ठिकाणी त्यांच्या घरासमोर ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जो केलेले रस्त्यावर रस्त्यामध्ये केलेले खड्डे ते बुजवणे किंवा त्या ठिकाणी प्रस्तावित रस्ता तातडीने मंजूर करणे आणि इतर काही मागण्यांसाठी या ठिकाणी या ही मागणी करत या ठिकाणी उपोषण सुरू होते. परंतु आज पंचायत समितीचे गटविकास अधिकारी आणि त्यांचे बाकीचे इतर अधिकारी यांनी आज लेखी आश्वासन देऊन या ठिकाणी उद्याच्या उद्या त्या ठिकाणी पडलेले खड्डे ते बुजवणार आहेत आणि येत्या काही काळामध्ये जो प्रस्तावित जो रस्ता आहे सिमेंट कॉन्क्रीटचा तो ग्रामपंचायत निधीमधून ते करून देणार आहेत, अशा प्रकारे त्यांनी लेखी लेखी आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामुळे आजचं हे आमरण उपोषण आंदोलन जे आहे आम्ही ते संघटना मागे घेतो असं आम्ही संघटनेच्या वतीने जाहीर केलेलं आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.